मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणार माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय कायद्यातील तर्कशुद्धता अर्थात रॅशनॅलिटी इन लॉ. आता हा विषय तसा बघायला गेलं तर विचार करण्यालायक आहे की कायद्यामध्ये तर्कशुद्धता म्हणजे काय, तर कायदेशीर निर्णय हे मनमानी किंवा वैयक्तिक इच्छांवर आधारित नसून स्थापित नियम किंवा तत्वांच्या तर्कशुद्ध आणि तार्किक आणि पद्धतशीर वापरावर आधारित केलेले असतात. मला वाटलं मी दिली, हे तुला दिलं सोडून चल जा, असं नाही करता. संकल्पना काय की आधुनिक तर्कशुद्ध कायदेशीर अधिकाराचा तो पाया आहे, जिथे कायदेशीर व्यवस्थेची वैधता तिच्या वस्तुनिष्ठ आणि अवैयक्तिक कायद्यांमधून येते, जे सर्वांना समान रीतीने लागू आहे. तू खूप चांगला माझ्याशी बोलतो ना तर तुला कमी शिक्षा झाला, तू उद्धट आहे रे, जास्त शिक्षा तुला, हे नाही होऊ शकत. दिलेल्या कायद्यामध्ये जे काय ते तुम्हाला प्रॅक्टिसमध्ये वापरावे लागतात. त्यामुळे तुम्ही जे काही शिक्षा द्याल तर तर्कशुद्ध जर नसेल तर वरच्या कोर्टात ती 100% उडली जाणार. त्यामुळे कायदेशीर तर्कशुद्धतेचे प्रमुख पैलू काय आहेत त्याला रॅशनॅलिटी इन लॉ म्हणतो. त्यातलं पहिली गोष्ट म्हणजे तर्कशुद्ध कायदेशीर अधिकार. आधुनिक लोकशाहीचा हा आधार असलेला या व्यवस्थेत अधिकाराची वैधता वैयक्तिक नेत्याकडून नव्हे तर कायद्यातूनच प्राप्त होते. त्यानंतर निर्णय घेणे, न्यायाधीश आणि इतर कायदेशीर घटक वस्तुनिष्ठ नियम लागून निर्णय घेतील. म्हणजे फौजदारी कायद्यातील दबावाची संकल्पना असेल कुठची असेल ते कायदा काय म्हणतो त्यानुसारच निर्णय घेतला गेला पाहिजे. आणि अंदाज आणि स्थिरता म्हणजे शुद्ध नैतिक युक्तिवादापेक्षा पूर्वपरिभाषित परिसरांचे म्हणजे काय कायदा आहे, काय नियम आहे, उदाहरणं काय आहे, अधिक विस्तृत संच वापरून कायदेशीर तर्क अधिक व्यवस्थितरित्या आपण सांगू शकलो पाहिजे की बाबा फलाना फलाने जर चोरी केली तर जास्तीत जास्त शिक्षा काय होईल आणि कमीत कमी शिक्षा काय होईल. जर खून केला असेल तर त्याला जास्तीत जास्त शिक्षा काय होईल, कमीत कमी शिक्षा काय होईल, हे नक्की माहिती पाहिजे. खून केला तिला सोडून नाही होणार.
हा, त्यांनी बलात्कार केलाय, बलात्कार करून त्यांनी त्या पीडितेवरती नुसता बलात्कार, त्यांनी तिचा खून केला, पण खून नुसता नाही केला, निर्घृण खून केलाय, काहीतरी विचित्र प्रकार केलाय. मग जसं जसं त्याची ग्रॅव्हिटी वाढते तसं तसं त्याची शिक्षेची तीव्रता वाढू शकते. अन्यथा एका व्यक्तीला एक शिक्षा, तू 500 रुपये चोरले ना तुला ही शिक्षा, तू 800 रुपये चोरले तुला वेगळी शिक्षा, असं नाही होऊ शकत. पैसे पैसेच आहेत, पण ते पैशामध्ये कोणी कोणाच्या तरी दुकानात पोळी चोरली आणि कोणीतरी कोणाच्या दुकानात मंगळसूत्र चोरलं, या दोन चोरीमध्ये पण फरक आहे. मग तर्कशुद्धता वापरून काय आहे नक्की, कायदा काय म्हणतो हे बघणं फार महत्वाचं आहे. आणि त्यामुळे जबाबदारी येते. म्हणजे राज्यकर्ते किंवा निर्णय घेणारे त्यांच्याद्वारे प्रशासित आणि वस्तुनिष्ठ कायद्यांचा जबाबदारीने जेव्हा निकाल देतात तरच ते टिकले जाऊ शकतात, कारण ते जबाबदार धरले जातात. हे जर नाही झालं तर सत्तेचा आणि एक प्रकारे भ्रष्टाचाराचं एक मूळ होईल. कोणीतरी कोणाला पैसे चारले आणि सुटला, हे होऊ शकत नाही. त्यामुळे गुन्हेगारी वर्तनासाठी तर्कसंगत निवड हा फार महत्वाचा ठरतो. तर्कसंगत जर कुठचाही निकाल नसेल तर तो वरच्या कोर्टात टिकत नाही. त्यामुळे मी माझं ऑब्झर्वेशन लिहिणं पण गरजेचं असतं. मी निकाल दिला तर बाबा हा निकाल का देतो, त्याच्या मागे माझं जे काही वैचारिक बाब आहे, मी काय आपल्या माइंड केलं, मी काय पाहिलं आणि मी माझं ऑब्झर्वेशन काय मांडलं, ते फार महत्वाचं ठरतं. अन्यथा मला वाटलं म्हणून मी याला सोडलं, मी याला ही शिक्षा दिली, तर वरचं कोर्ट ते नक्की त्याला नक्कीच खारिज करणार, हे डोक्यात राहू दे. आजचा विषय हा रॅशनॅलिटी इन लॉचा होता. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.